नमस्कार शेतकरी मित्रांनो, jay malhar dairy farm YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ आहे साईकृपा डेअरी फार्म चाकण पुणे. त्यांच्याकडे अकरा बारा दोन हजार चोवीसला हरियाणा मुर्रा म्हशीची गाडी येणार आहे. महिन्यामधून दोन तीन एक दोन तीन गाड्या अशा त्यांच्याकडे नेहमी येत असतात. त्यांचा पाठीमागच्या दुसऱ्या तिसऱ्या पिढीपासून व्यवसाय आहे मित्रांनो हा. हरियाणामध्ये स्वतः जातात, चांगल्या क्वालिटीच्या म्हशी खरेदी करून फार्मवर आणतात आणि इकडे आणून पूर्ण maharashtra भर किंवा maharashtra च्या बाहेरसुद्धा म्हशी विक्री करतात. विक्री केलेल्या ठिकाणी पण म्हशी व्यवस्थित दूध देतात मित्रांनो. आणि सगळ्यात महत्त्वाचं, ते तिथं चिकावरच्या म्हशी खरेदी करतात, एक दिवसाची, दोन दिवसाची, तीन दिवसाची वेलेली, जेणेकरून त्या म्हशी इकडं आल्यावर चांगलं दूध देणार. आणि सगळी खात्री असते मित्रांनो, सडाची वगैरे खात्री, अंगाची वगैरे खात्री, दुधाची वगैरे खात्री. त्यांची म्हशीमधली निवड चांगली आहे, दूध देणाऱ्या म्हशी खरेदी करतात, जेणेकरून त्या म्हशी तुमच्याकडे जरी घरी आल्या तरी चांगलं दूध देतील. म्हशीचं दूध वगैरे तुम्हाला काढून पाहिजे असलं तर तुम्ही त्यांच्या फार्मला व्हिजिट करू शकता मित्रांनो. फार्मवर जाऊन दूध वगैरे बघून म्हशीची हाईट वगैरे, उंची, लांबी किंवा काय तुम्हाला आणखी ज्या गोष्टी म्हशीमधले सगळे बारकावे तुम्ही बघून म्हशी खरेदी करू शकता. किमतीचा वगैरे विषय तुम्ही समोर जा किंवा त्यांचा मोबाईल नंबर दिलेला आहे मित्रांनो. किंमत वगैरे तुम्ही मोबाईलवर विचारू शकता, व्हिडिओ पण मागवू शकता, व्हिडिओ कॉलवर दूधसुद्धा तुम्ही बघू शकता मित्रांनो. तर ह्या म्हशी जर तुम्हाला खरंच खरेदी करायच्या असतील आणि हरियाणा murrah जर खात्रीशीर दूध देणाऱ्या म्हशी खरेदी करायच्या असतील तर त्यांचा नंबर व्हिडिओमध्ये लगातार चालू आहे. बऱ्याच शेतकरी बंधूंचे मला पण फोन येत असतात एक दोन म्हशीसाठी, तर आपल्याकडे जास्त म्हशी उपलब्ध नसतात मित्रांनो, तर तुम्ही यांच्या मोबाईलवर संपर्क करू शकता.